ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी मनसे आक्रमक,लाखो शेतकरी अद्यापही कर्जमुक्ती योजनेपासून वंचित. कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे तीन लाख शेतकऱ्यांपैकी अवघ्या एक लाख वीस हजार शेतकऱ्यांना महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळाला आहे. पात्र असूनही जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना कागदपत्राची पूर्तता केली नसल्याच्या अटीवरून अपात्र करण्यात आलं आहे. या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेतली असून जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी बेमुदत उपोषण सुरू आहे. मागण्या मान्य न झाल्यास मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा मनसे पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
राज्य सरकारने पीक कर्जाची प्रामाणिकपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जाहीर केल्याप्रमाणे प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम देण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सहकार विभागाच्या सहनिबंधक कार्यालयासमोर शुक्रवारपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस असल्याने अजूनही संबंधित विभागाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनाची दखल घेतली नसल्याने आता मनसे पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांना महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा सहकार सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी दिला होता. दरम्यान आज राजू दिंडोर्ले आणि उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली.
प्रशासनामार्फत आम्हाला एक पॉझिटिव्ह त्यांनी काल एक पत्र दाखवलंय, त्यामध्ये चीफ सेक्रेटरींची सही झालेली आहे. एका वर्षात दोन वेळा ज्यांनी कर्ज काढलं आणि ती परतफेड केली अशी चौदा हजार शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपयाचा लाभ कोल्हापूर जिल्ह्यासाठी मिळत आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. त्याचं लेखी पत्र आम्हाला यायचं आहे. तर आमच्या प्रामुख्याने मागण्या चार आहेत, चारपैकी किमान तीन तर मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, यासाठी आम्ही अजून तस तटस्थ आहे.
चार पाच दिवसापासून तुम्ही उपोषणाला बसलाय, नेमकी काय मागणी आहे नेमकी तुमची?
शेतकऱ्यांची कर्जमाफी जशी सरसकट झाली तशी प्रोत्साहनपर अनुदान हे सुद्धा सर्व शेतकऱ्यांना सरसकट मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही गेली सहा महिने पाठपुरावा करतोय. निवेदन दिली, निदर्शने केली, त्यानंतर प्रशासन चर्चेच्या पुढे काय जात नव्हतं, म्हणून आज मागच्या आम्ही चार दिवसापूर्वी हा उपोषणाचा निर्णय घेतला आहे.
खरं तर काय किती अं, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही?
नाही, प्रोत्साहनपर अनुदान जे होतं ते सरसकट शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, कारण कर्जमाफी झाल्यानंतर कर्ज भरणाऱ्यांची संख्या जास्त होती आणि त्यानंतर काय झालं, प्रोत्साहनपर अनुदान ही योजना जाहीर केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांची नावं पहिल्या सुरुवातीच्या टप्प्यात आली, परंतु शासनाला असं लक्षात आलं की आपल्या तिजोरीत जरा खरकट होतोय. त्यानंतर त्यांनी पांढरपेशी अधिकाऱ्यांना हाताशी धरून जाचक अटी त्यामध्ये घातल्या आणि जाचक अटी घालून आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन लाख लाभार्थ्यांपैकी दोन लाख शेतकऱ्यांना त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. वेगवेगळ्या अटी त्यात लावलेल्या आहेत. एक टॅक्स पे असतो, त्यानंतर एका वर्षात एक तीन वर्षात एकदाच कर्ज काढलं आणि ते फेडलं अशी एक अट त्यामध्ये लावली. त्यानंतर एका कुटुंबातील दोन कुटुंबांना लाभ देता येत नाही, अशा एक बऱ्याच त्यांनी जाचक अटी घातल्या आणि दोन लाख शेतकऱ्यांना कोल्हापूर जिल्ह्यात वंचित ठेवले.